काय बाप्पा, कसं काय चाललंय? बरं आहे ना? नाही, तूही निवाऱ्यावर आलायस म्हणून विचारतोय देवा. आम्हालाही निवाऱ्यावर जायची वेळ आली, तुलाही वेळ आली. मग देवात आणि माणसात फरक काय राहिला म्हणून विचारतोय. बरा आहेस ना? आणि तू बरा असशील तर आम्ही बरं असणार. तूच ना तो अनादी अनंत. अरे तेहतीस कोटी देवांच्या आधी तुझं नमन होत, तूच ना तो. अरे बघतोयस काय? आज सांगली कोल्हापूर जिल्हा शिरोळ तालुका कुरुंदवाड नगरी पाण्यात बसली रे. सात तारखेला तुझं आगमन होणार. तुझं हे सजवलेलं रूप ही निवाऱ्याला आलंय रे देवा. या महापुरानं तुलाही उठवलं, तू काय करतोय? अरे आमच्या कुरुंदवाड नगरी नरसिंहवाडी दत्त महाराजांची पांढरी, त्या दत्त महाराजांच्याकडेही विनवणी करावं म्हटलं तर ते दत्त महाराज ही पाण्यात आहेत रे. आता कोणाकडे जावं, कोणाकडे दयाची भीक मागली? दयाची भीक मागतोय ते दुर्लक्ष करतायत देवा, दुर्लक्ष करतायत. अरे पाच सहा दिवसाच्या त्या वरुण राजाच्या बरसण्यानं तुझाही उठाव झाला आणि आमचाही उठाव झाला. आणि गेले दहा दिवस पाऊस थांबलाय रे, दहा दिवस पाऊस थांबलाय. चक्क कडकडीत ह्या चटके बसतील असे ऊन पडत आहे, तरीही पाण्याचा पाय उतार होत नाही देवा, पाण्याचा पाय उतार होत नाही. सांग ना, हे देवा आदिनाथा, हे अनादी अनंत, आम्ही कोणाकडे दयेची याचना करावी? कोणाकडे? ज्याच्याकडे करावी तो तूही निवाऱ्याला आलायस देवा, तो तूही निवाऱ्याला. अरे देवा, तुझ्याकडेही दुर्लक्ष झालंय, तुझ्याकडेही दुर्लक्ष झालंय, मग आम्ही कोण देवा? जगाला पोसवणारा, जगाला मुखा जगाच्या मुखात अन्नाचा घास घालणारा बळीराजा ही भिकेला लागलाय देवा.
ऊसाचा भूस नव, ऊस अक्षरशः सडेल देवा, सडेल. अरे हाडाचं काड काड करून, ऋण करून पिकवलेली ही हिरवीगार पिकं तांबडी पडत आहेत देवा, तांबडी पडत आहेत. बाप्पा उठ रे आता, उठ. अरे ही माझी तळमळ, ही माझी व्यथा, हे माझ्या बळीराजाचं दुःख आणि बळीराजा म्हणणाऱ्या त्या बळीराजाचं दारिद्र्य तुला दाखवणार आहे. उठ, उठ बाप्पा उठ. अरे बघ, चल बघ, चल त्या मजुरांचं हाल, त्या व्यापाऱ्यांचं हाल. चल बाप्पा चल, तिथं बसून नाही चालणार तुला आता बाप्पा. आणि तुला मी दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तू बघितलंही असशील रे. पण चल आता तूच, आता तूच तारणार, तूच मारणार बाप्पा. चल बाप्पा, बाप्पा चल.